अमरावतीच्या खासदार Navneet Rana यांना जीवे मारण्याची धमकी आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे त्यांना ही धमकी पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधून आली आहे. त्यांच्या मोबाईलवर हा धमकीचा मेसेज आलाय. त्यानंतर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या धमकी प्रकरणास वेगळं वळण मिळालंय. खासदार Navneet Rana यांनी या प्रकरणी एम I एमचे नेते आणि खासदार असदुद्दीन ओवेसी यांची चौकशी करण्याची मागणी केली आहे. Navneet Rana यांना व्हॉट्सअपवर क्लिप पाठवून धमकी आली आहे. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधून ही धमकी आली आहे. या मेसेजमध्ये भाजपच्या मोठ्या मोठ्या नेत्यांची नावं घेतली आहे. देशाला उडवून देण्याची धमकी त्यात देण्यात आली आहे. या प्रकरणी Navneet Rana यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान खासदार Navneet Rana यांनी धमकी प्रकरणात खासदार असदुद्दीन ओवेसी यांच्या चौकशीची मागणी केली आहे. या प्रकरणी ओवेसी यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं त्यांनी म्हटलंय. लोकसभेमध्ये खासदार ओवेसी आणि Navneet Rana यांच्यात वाद झाला होता. त्यानंतर अनेकदा ओवेसींच्या कार्यकर्त्यांच्या आम्हाला धमक्या आल्याचं Navneet Rana यांनी सांगितलं. यामुळे या प्रकरणी ओवेसी यांची चौकशी केल्यावर त्यांची आणि धमकी देणाऱ्यांची लिंक काय आहे हे लवकरच बाहेर येईल असं राणा यांनी म्हटलंय.